नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपल्या 100 दिवस 100 औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस 41वा. तर आज आपण शेतकऱ्याच्या पसंतीची कंपनी iffco या कंपनीच्या एका टॉनिकबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर iffco नॅनो DAP हा सर्व पिकांसाठी नत्र आणि स्फुरदचा एक कार्यक्षम स्रोत आहे आणि उभ्या पिकामधील नायट्रोजन आणि फॉस्फरसची कमतरता भरून काढण्यास चांगल्या प्रकारे मदत करतं. तसेच DAP फॉर्म्युलेशनमध्ये नायट्रोजन 8% आणि फॉस्फरस 16% एवढे प्रमाण आपल्याला ह्यामध्ये आढळते. आणि नॅनो DAP वापरणे का फायदेशीर आहे ह्याचे कारण आपण पाहूयात. तर ह्यामध्ये जे कण आहेत त्या कणांचा आकार 100 नॅनोमीटरपेक्षा कमी असल्यामुळे ह्याच्या या अद्वितीय गुणधर्मामुळे ते बियाण्याच्या पृष्ठभागावर किंवा वनस्पतीच्या पर्णरंध्रातून आणि वनस्पतीच्या छिद्रातून सहजपणे प्रवेश करू शकतो. ह्यामुळे नॅनो DAPमध्ये नायट्रोजन आणि फॉस्फरसचे नॅनो क्लस्टर असल्यामुळे बियाणे अधिक जोमदार, अधिक क्लोरोफिल आणि प्रकाश संश्लेषण क्रिया कार्यक्षम, व्यवस्थित कार्यक्षमतेप्रमाणे चालल्यामुळे पिकांचे उत्पादन हे टॉनिक वापरल्यामुळे चांगल्या प्रकारे येते. तरी मार्केटमध्ये आपल्याला 500 ml आणि 1 लिटर एवढ्या साईजमध्ये ही उत्पादने उपलब्ध आहेत. तसेच आपल्याला प्रमाणात म्हणजे वापरण्याच्या प्रमाणाचा विचार करता स्क्रीनवर एक फोटो येईल, त्या फोटोप्रमाणे तुम्ही त्याचे प्रमाण वापरू शकता. धन्यवाद.